नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपण खरबूज आणि टरबूजची घरीच रोपं तयार केली होती आणि आपले चांगले सुरळीत प्रकारे एकदम छान प्रकारे आपले रोपं तयार झालेत. कारण आपण घरी रोप तयार करण्याचं कारण होतं की आपला खर्च कमीत कमी होईल आणि आपलं उत्पन्नात वाढ होईल आणि आपल्या डोळ्यासमोर आपले रोप तयार होतील. तर तुम्ही बघू शकता आपल्या रोपाची क्वालिटी कशी आहे, एकदम छान प्रकारे आहे. कोणताही त्याच्यावर ट्रेस नाही, व्हायरस नाही, काही नाही, एकदम असं छान प्रकारे आपलं रोप आहे. तुम्ही पण असंच घरीच रोप तयार करा, आपल्या डोळ्यासमोर रोप तयार करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रोपाची खात्री असेल. कारण आपण कोणावरही विश्वास नाही ठेवू शकत, आपल्या डोळ्यासमोरच्या ज्या गोष्टी आहे त्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. तर हे आहे टरबूज आणि इकडं पण टरबूज आहे. जवळपास आपल्याजवळ 5000ची टरबूजची झाडं, 14,000 खरबूजची झाडं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 2000 टरबूज आणि 14,000 आपलं खरबूज ह्यांना पूर्ण 30 दिवस झाले ना आज आपली लागवड सुरू होणार आहे. आपण काही कारणास्तरी आपण लांबवली होती आणि तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला रोप काढून दाखवतो मी, पांढरी मुळी कशी आहे आणि आपल्या रोपची क्वालिटी. तर अशा प्रकारे आपली पांढरी मुळी आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याची क्वालिटी बघू शकता. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये एकदम छान प्रकारे दिसत नाही आहे, पण आपला जवळपास पहिला, दुसरा आणि तिसरा शेंडा फुटला आहे. तर अशा प्रकारे आपल्या डोळ्यासमोरचे रोप आहेत आणि एकदम छान प्रकारे रोप आहेत. कोणत्याही रोपाला प्रॉब्लेम नाही आहे. शेंडा फुटवाला 30 दिवसाचं रोप असूनसुद्धा आपल्या रोपाची हाईट खूप कमी आहे, कारण आपण त्याला व्यवस्थित स्टेटमेंट आणि ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या दिल्यात. मायक्रोन्यूटन 0050 आणि 05234 कोणत्या वेळेस कधी द्यायचं आणि किती प्रमाणात द्यायचं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असल्यामुळं आपलं रोप एवढ्या छान प्रकारे तुम्हाला दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, अशात तुम्ही पण घरीच आपले रोप आपल्या डोळ्यासमोर तयार करा आणि छान प्रकारे लागवड करा आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न होईल अशा प्रकारे प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही माहिती लागल्यास नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि जे तुम्ही घरी रोप तयार करणार आहे त्याबद्दल तुम्ही नक्कीच सांगेन की तुम्ही घरीच रोप तयार करा आणि काही अडचण आल्यास तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारा. तर भेटूया लवकरच शेतकरी मित्रांनो आपल्या शेतात आपल्या लागवडीच्या टायमाला. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.